MAREGAON WARTA.
प्रभाग क्रमांक 4 मध्ये निकृष्ट दर्जाच्या नाल्या व रस्ते बांधकाम, नागरिकांमध्ये संताप. नगरपंचायत मारेगाव प्रभाग क्रमांक 4 मध्ये रस्ते, नाल्या व विविध विकास कामांसाठी विशिष्ट पूर्ण विकास निधीतून तब्बल 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. या कामांना नगरपंचायतीकडून मंजुरी मिळताच कामांना सुरुवातही झाली. मात्र सुरुवातीपासूनच या कामांच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. नाल्यांच्या बांधकामामध्ये अंडरग्राऊंड पाईप टाकताना आवश्यक त्या दर्जाचा कॉन्क्रीट बेड न टाकल्याने ही कामे अल्पावधीतच निकृष्ट ठरणार अशी भीती व्यक्त होत आहे. त्याचबरोबर रस्त्याच्या कामातही दर्जाहीन साहित्याचा वापर होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. काही ठिकाणी नाल्यांची खरं तर गरज नसतानाही नाल्या उभारले जात आहे. यामुळे नागरिकांमध्ये हा निधी विकासासाठी नव्हे तर केवळ काहींना समाधान व कमिशनसाठी खर्च केला जात आहे अशी चर्चा रंगू लागली आहे. सदर कामांचा दर्जा तातडीने तपासून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.